शहरातील अतिप्राचीन असलेल्या विहिरी आता लोप पावत आहे. त्यातीलच विलासनगरात असलेल्या मिसिकॉल विहिरीची तर फार दुर्दशा झाली आहे. दरवर्षी येथील विहिरीत शेकडो भाविक गणपती बाप्पांचे विसर्जन करीत असतात. यावर्षी सुद्धा मोठ्या जल्लोषात विसर्जन करण्यात आले. मात्र याच विहिरीत शेकडोंनी निर्माल्य टाकल्याने विहिरीचे सौंदर्य आता संपत आल्याचे दिसून येत आहे. शेकडो हजारो बाप्पांच्या मूर्तीचे फोटो आमच्या सिटी न्यूज कडे प्राप्त झाले आहे. ही चूक कोणाची? शेवटी आपलीच. याच विहिरीत येत्या 23 सप्टेंबरला विदर्भाच्या राजाचे विसर्जन होत असल्याने मंडळाचे अध्यक्ष दिनेश बुब यांनी मनपाला आठवण करून दिल्याने अखेर शुक्रवारी मनपा स्वच्छता निर्माल्य काढण्यास सुरुवात झाली. या मेसिकॉल विहिरीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अजय शृंगारे यांनी.
नमस्कार दर्शकांनो, मी आपल्या सर्वांचं सिटी न्यूजच्या माध्यमातून ठिकाणी अभिनंदन करतो आणि स्वागत करतोय. माझ्या बाजूला आपण बघत असाल तर अतिशय सुंदर हिरवीगार वनस्पतीचं दर्शन आपल्याला होत आहे. पावसाळा जेमतेम आता संपलेला आहे, म्हणजे सप्टेंबरचा महिना आता शेवटचा आहे आणि याच दरम्यान बरसलेल्या पावसाने संपूर्ण देशातील वनस्पती आणि संपूर्ण परिसर हा निसर्गरम्य झालेला आहे. हिरवीगार वनस्पतीचा देखावा आपण बघत आहात आणि मात्र हा निसर्गाचा देखावा amravati शहरातील मध्यवस्तीत असलेल्या विलासनगर परिसरातील आहे. याच हिरव्यागार वनस्पतीच्या मधात एक जुनी 100 वर्षापूर्वीची जुनी विहीर आहे. भव्य मोठी विहीर अनेक वर्षापासून या ठिकाणी बांधकाम केली होती. मात्र या विहिरीचं दुःख आपल्यासमोर मी स्पष्ट करतो. अतिशय जुनी विहीर आहे, मात्र विहिरीचं दुःख आता समोर येत आहे. हे विहीर आपण बघत आहात, साधारणतः याला 100 वर्षाच्या आधी बांधलेली ही विहीर असल्याची माहिती सुद्धा समोर येत आहेत. मात्र हे विहीर बोलू शकत नाही, मात्र तिच्या संवेदना आमच्या सिटी न्यूजच्या माध्यमातून आपल्या समोर आम्ही स्पष्ट करीत आहोत. विहीर पूर्णतः तर पावसाने भरली तर नाही, मात्र 80 फूट खोल असलेली ही विहीर असलेली सुद्धा नागरिकांनी माहिती दिलेली आहे. याच विहिरीमध्ये गेल्या 4 दिवसापासनं बाप्पांचं विसर्जन करण्यात आलेल्या निर्माल्यसह याच परिसरातील नागरिकांनी किंवा कोणी अनेक साहित्य निर्माल्य टाकण्यात आल्याने या विहिरीने आपले दुःख व्यक्त केलं आहे. निसर्गाचं संवर्धन आणि खरोखरच विहिरीची संवर्धन करण्याकरिता हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. मात्र याच विहिरीमध्ये amravati शहरातील विलासनगराच्या परिसरात असलेली ही जुन्या विहिरीमध्ये शेकडोंनी अनेक साहित्य निर्माल्य असेल का काही साहित्य असेल याच विहिरीमध्ये टाकलेलं आहे. हे चुकीचं नाहीत का, हा सुद्धा आता आमच्या सिंगच्या माध्यमातून आप सर्वांना एक प्रश्न निर्माण होत आहे.
गेल्या अनेक वर्षापासून असलेले या विहिरीचं सौंदर्य खरोखरच आता खराब होत आहेत असे म्हणावं लागेल. 4 दिवसापासनं संपूर्ण देशामध्ये बाप्पांना निरोप दिले जात आहेत. गणेश विसर्जन सोहळा सुद्धा संपन्न होत आहेत आणि याच परिसरात अनेक गणेश उत्सव मंडळातील पदाधिकारी बांधवांनी बाप्पांचं विसर्जन याच विहिरीमध्ये केलं आहे. मात्र त्यांना एक महत्त्वाची बाब ते विसरले असेल की निर्माल्य विहिरीत न टाकता बाजूला टाकण्यात यावं होतं, मात्र ते सुद्धा ते विसरले. अनेक कचऱ्यांचा ढिगारा सुद्धा आता बाहेर काढण्यात येत आहेत. मनपा प्रशासनाने याची दखल का घेतली असेल, स्वतः तर घेतली नसेल हेही एक स्पष्ट होत आहेत. कारण की येणाऱ्या 23 सप्टेंबरच्या दुपारी 4 वाजून काही मिनिटांनी amravati जिल्ह्यातील भव्य दिव्य गणपती बाप्पांचं विसर्जन सोहळा आयोजित होणार आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा न्यू आझाद गणेश उत्सव मंडळाने या संपूर्ण कार्यक्रमाचा आयोजन केलं होतं आणि आता 23 सप्टेंबरच्या दुपारी भव्य दिव्य गणेश विसर्जन शोभायात्रेचं आयोजन करण्यात येणार आहे आणि बाप्पांना, विदर्भाच्या राजांना दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा याच विहिरीमध्ये विसर्जन केले जाणार आहे. त्यामुळेच या विहिरीची पातळी खोल राहावी, विहिरीचं सौंदर्य आणि स्वच्छता राहावं याकरिता मंडळाचे अध्यक्ष दिनेश बुब यांनी मनपाला सूचित केलं असेल, तेव्हा मनपा प्रशासनाने त्यांच्या सूचनेचं पालन केलं किंवा मान्य केलं. त्यामुळेच ही मनपा स्वच्छता कर्मचारी जेसीबीच्या माध्यमातून या ठिकाणी दाखल झाली आणि आता कचरा काढण्यास सुरुवात झालेली आहे. ही शोकांतिका नाही का, हा सुद्धा एक प्रश्न आमच्या सिटीन्यूजच्या माध्यमातून आपल्या सर्वांना आणि प्रशासनाला विचारण्यात येत आहे की याआधी का स्वच्छता केली नाही. विहिरीचं सौंदर्य आणि अतिशय जुनी विहीर असल्यामुळे या विहिरीला स्वच्छता ठेवण्यास मनपा प्रशासनाला विसर का पडला? अनेक घरगुती गणेश मंडळांनी याच विहिरीमध्ये बाप्पांना विसर्जित केलंय, मात्र मनपाला या ठिकाणी विसर का पडला हा एक गंभीर प्रश्न आता निर्माण होत आहे. आता जेमतेम स्वच्छता अभियानाला सुरुवात केलेली आहे. 100 ते 200च्या वर या ठिकाणी आता आपल्याला कचरा सुद्धा टनच्या वर बाहेर निघणार आहेत आणि मनपा प्रशासनाचे स्वच्छता कर्मचारी या कामात जुंपलेले आहेत. अतिशय जुनी विहीर समजल्या जाणारी याच विहिरीमध्ये आता कचरा गाळ साचल्याने मोठी समस्या निर्माण झालेली आहे.
याच विहिरीमध्ये बाप्पांना विसर्जित केल्यानंतर बाप्पांच्या मूर्तींचा अनेक मूर्ती, शेकडो हजारो मूर्तींचा फोटो व्हिडिओ सुद्धा आमच्या सिटी न्यूजकडे प्राप्त झाला आहे आणि आम्ही ते थेट माहिती जाणून घेण्याकरिता आमच्या सोबत आमचे सिटी न्यूजचे कॅमेरामॅन रोहित खडे आणि मी अजय शृंगारे पुन्हा या विहिरीकडे दाखल झालो आणि विहिरीचं दुःख आपल्यापर्यंत आम्ही स्पष्ट करीत आहोत. amravati शहरात अशा अनेक जुन्या काळातील विहिरी असेल, मात्र विहिरीचं स्वच्छता आणि संवर्धन आता संपल्याचं दिसून येत आहेत. चुकी कोणाची, नागरिकांची, मनपा प्रशासनाची की मंडळाची, हा तीन प्रकारच्या तीन प्रश्न वेगवेगळ्या ठिकाणी आता निर्माण होत आहेत. विलासनगर परिसरातील मेसिकॉल विहीर समजल्या जाणाऱ्या अतिशय 100 वर्ष जुन्या विहिरीचं दुःख, माहिती आणि दृश्य सुद्धा आपण बघितलेलं आहेत. अनेक घरगुती गणेश मंडळ या ठिकाणी दाखल झालेले आहे, शोभायात्रा सुद्धा काढण्यात आलेली आहेत आणि शेकडो गणपती बाप्पांच्या मूर्ती याच विहिरीमध्ये विसर्जित केल्या आहेत. मात्र अनेक घरगुती गणेश मंडळांना आणि भाविकांना एक विसर पडला आहे की निर्माल्य विहिरीत न टाकता बाजूला जपून ठेवायचा होता, कारण की ते सुद्धा निर्माल्य अतिशय महत्त्वाचं आहे. मात्र अनेकांना या ठिकाणी विसर पडला आणि 100 वर्ष जुन्या विहिरीमध्ये पुन्हा निर्माल्याचं ढिगारे निर्माण झालेले आहेत. अतिशय शोकांतिका बाब आहेत. आणि येणाऱ्या 23 सप्टेंबरच्या दुपारी amravati जिल्हाच नव्हे तर विदर्भातील सर्वात नावाजलेल्या विदर्भाच्या राजाचे या ठिकाणी विसर्जन सोहळा होणार आहेत. या भव्य दिव्य सोहळ्यामध्ये सुद्धा हजारो नागरिक सहभागी होणार आहेत. या संपूर्ण कार्यक्रमाचा आमच्या सिटी न्यूजच्या वतीने दुपारपासनं तर रात्री विसर्जन स्थळी पूर्णतः थेट प्रक्षेपण राहणार आहेत. नागरिकांनो, भाविकांनो, आपण सुद्धा या सिटी न्यूजच्या थेट प्रक्षेपणाचा आपण आनंद घ्यावा. मात्र एक विशेष आवाहन की आपण गणपती विसर्जित करत असताना कोणत्याही विहिरीमध्ये किंवा नदीमध्ये निर्माल्य टाकू नये. निसर्गाचं संवर्धन आपण सुद्धा जपावं, हे सुद्धा आपणास सिटी न्यूजच्या परिवारांच्या वतीने आवाहन, विनंती. आणि पुनश्च आपणा सर्वांना एक आवाहन, येणाऱ्या 23 तारखेला amravati शहरातील न्यू आझाद गणेश मंडळाच्या आयोजित होणाऱ्या विसर्जन सोहळ्यामध्ये आपण सुद्धा सहभागी व्हावं. आणि वृद्ध गरोदर मातांना जर येता येत नसेल किंवा त्यांनी येऊच नये तरी सुद्धा आपण घर बसून आमच्या सिटी न्यूजच्या थेट प्रक्षेपणाचा आनंद घ्यावा आणि यासोबतच या संपूर्ण कार्यक्रमाचं थेट जुळत राहा. आणि मी येणार आहो पुन्हा 23 सप्टेंबरच्या दुपारी विदर्भाच्या राजाचे विसर्जन सोहळ्यामध्ये. आपण तोपर्यंत जुळत राहा आणि संपूर्ण या थेट प्रक्षेपणाचा आपण सुद्धा आनंद घ्यावा.